Hello friends, welcome to my channel. काल आपण दर्शनी किंमत पाहिली होती, त्याचा आज सराव करणार आहोत. तर बघा, पंचेचाळीसची दर्शनी किंमत लिहा विचारले. मग आपण काय सांगितले, एक शून्यापासून नऊपर्यंत जे अंक आहेत ते दिसतात ते तेच लिहायचे, ते कोणत्या स्थानी आहेत त्यांची स्थानिक किंमत नाही बघायची. इथं बघा, पंचेचाळीसमधील चार दशक स्थानी आहे म्हणून त्याची किंमत चाळीस येणार नाही, कारण तो अंक आपल्याला काय दिसतोय चार, आणि हा किती दिसतोय पाच, म्हणून चारची दर्शनी किंमत चार आहे. पाचची दर्शनी किंमत पाच आहे. सहाशे अठ्ठ्याहत्तरची दर्शनी किंमत लिहा म्हटले, सहाची दर्शनी किंमत सहा आहे, सातची दर्शनी किंमत सात आहे आणि आठची दर्शनी किंमत आठ आहे. तिसरा प्रश्न बघा, चारशे बत्तीस या संख्येतील चार व दोन यांच्या दर्शनी किमतीची दुप्पट किती? किती विचारले, चार आणि दोन. चार शतकाच्या स्थानी, दोन एककाच्या स्थानी, पण आपल्याला याची दर्शनी किंमत काढायची. दर्शनी किंमत चार अधिक दोन किती झाली, चार आणि दोन सहा, सहाची दुप्पट म्हणजे सहा अधिक सहा, सहा सहा बारा किंवा सहा गुणिले दोन, सहा दोन बारा. उत्तर क्रमांक चार. छप्पन हजार सातशे अठ्ठेचाळीस या संख्येतील कोणत्या अंकाची दर्शनी किंमत सर्वात कमी आहे? सर्वात लहान अंक कोणता? तर याच्यामध्ये काय दिसतोय फक्त आपल्याला चार लहान आहे, चारपेक्षा पाच मोठं, पाचपेक्षा सहा, सहापेक्षा सात आणि सातपेक्षा आठ मोठं. मग सगळ्यात लहान कोण? चार. पर्याय क्रमांक तीन. चार लाख बावन्न हजार सहाशे त्रेसष्ट या संख्येतील कोणत्या अंकाची दर्शनी किंमत जास्त आहे? सगळ्यात मोठा अंक कोणता येणार? इथं सहा येणार, कारण दोन लहान आहे, तीन लहान आहे, चार लहान आहे, पाच आहे आणि ह्याच्यापेक्षा कोण मोठा आहे? सहा. डबल जरी अंक असला तरी तो सहाच आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार सहा. आठ लाख एकोणपन्नास हजार सातशे त्रेपन्नची दर्शनी किंमत किती? आठची दर्शनी किंमत किती? लाखात जरी असलं आणि करोडात जरी असलं तर दर्शनी किंमत तीच राहते. आठची दर्शनी किंमत आठ आहे, चारची दर्शनी किंमत चार आहे, नऊची दर्शनी किंमत नऊ आहे, सातची दर्शनी किंमत सात आहे, पाचची दर्शनी किंमत पाच आहे. आता बघा सातवा प्रश्न, एकोणऐंशी हजार चारशे एकावन्न या संख्येमधील नऊ या सं या अंकाची दर्शनी किंमत किती? नऊ. नऊ कोणत्या स्थानी आहे बघा, एकक दशक शतक हजार. जरी हा हजार स्थानी असला तरी आपल्याला तो पाहिल्यानंतर अंक कोणता दिसतोय? नऊ. कोणत्या स्थानी आहे त्याचा विचार करायचा नाही, दर्शनी किंमत फक्त तो अंक कोणता आहे तर पर्याय क्रमांक चार नऊ.
तर सरावासाठी प्रश्न बघा. त्र्याऐंशीची दर्शनी किंमत लिहा. दर्शनी किंमत अशीच लिहितात आणि अशाच प्रकारे लिहायची. नऊ हजार पाचशे एकची एकतीसची दर्शनी किंमत लिहा. सात लाख बावन्न हजार चारशे एकतीसची दर्शनी किंमत लिहा. सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार सदुसष्ट हजार आठशे बावन्न या संख्येतील आठची या संख्येची दर्शनी किंमत लिहा. आठची दर्शनी किंमत विचारली. आणि इथं बासष्ट हजार चारशे शहाण्णव या संख्येतील कोणत्या अंकाची दर्शनी किंमत कमी आहे? अंकाची कमी किंमत विचारली म्हणजे तो अंक लहान कोणता आहे हे विचारलाय, तो लिहायचा. आणि इथं नऊशे सत्तेचाळीस या संख्येतील नऊ व सात यांच्या दर्शनी किमतीची दुप्पट किती? आधी दर्शनी किमतीची बेरीज करायची, तीच संख्या त्यात मिसळून त्याची दुप्पट करायची. दर्शनी किंमत सगळ्यात सोपा घटक आहे, पण दर्शनी किमतीवर फक्त क्वचित दोन ते तीन प्रश्न येतात, पण दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत हे दोन्ही मिळून खूप प्रश्न येतात. Thank you.